आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
निकृष्ट दर्जाचे धान्य रेशनधारकांना वाटप करून गरिबांची अवहेलना थांबवण्यात यावे. दहा किलो धान्य देऊन अवहेलना करण्यापेक्षा दोन किलो धान्य देऊन स्वाभिमानाने जीवन जगवू द्यावे. निकृष्ट दर्जाचे धान्य रेशनधारकांना वाटप करण्यात येत असून निकृष्ट दर्जाच्या धान्याचे वाट तात्काळ थांबवण्यात यावे, अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदार केज यांच्याकडे करण्यात आली आहे. माध्यमांशी बोलताना रज्जाक सय्यद म्हणाले की वंचित घटकातील गोरगरीब व लाभधारकांना शासनाने निकृष्ट दर्जाचे धान्य देण्यापेक्षा दोनच किलो धान्य द्यावे, ते पण दर्जेदार द्यावे, अशी मागणी केली आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की शासन स्तरावरून तहसील कार्यालयामार्फत तालुक्यातील व शहरातील स्वस्त धान्य दुकानदारांकडून रेशनधारकांना धान्याचे वाटप करण्यात येत आहे. सध्या तांदूळ व ज्वारी हायब्रीड या धान्याचे प्रशासनामार्फत शिधापत्रिका धारकांना वाटप चालू आहे, परंतु सदरचे धान्य हे निकृष्ट दर्जाचे आहे. तांदूळ, ज्वारी हायब्रीड या धान्याला कीड लागलेली आहे. यामध्ये आळ्या, जाळ्या, उंदराच्या व पालीच्या लेंड्या आणि मस्किडे आढळून आले आहेत. सदर धान्यामध्ये माती व कचऱ्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. सदर धान्य किड्यामुळे त्यामध्ये धुरळा, फुफुटा झाल्याचे दिसून येत आहे. सदरचे धान्य हे कुजलेले असल्याचे जाणवत आहे. सदर धान्य हे नागरिकांना खाण्यालायक नाही व सध्या वितरित वाटप करण्यात येत असलेले धान्य हे जनावरासह इतर पशुधनांनाही खाण्यासाठी लायक नाही. या धान्यापासून नागरिकांच्या जीवितास धोका होऊ शकतो. त्यामुळे आपण आपल्या स्तरावरून सध्या वाटप करण्यात येत असलेल्या निकृष्ट दर्जाच्या धान्याची वाटप तात्काळ थांबवण्यात यावी. सदर धान्यापासून काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी ही आपली व आपल्या कार्यालयाची राहील, असे लेखी निवेदनात म्हटले आहे. जर प्रशासनाने तात्काळ सध्या निकृष्ट दर्जाचे धान्य वाटप होत असलेले थांबवले नाही तर येत्या आठ दिवसांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र व उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असं लेखी निवेदनाद्वारे वंचित बहुजन आघाडीने प्रशासनाला इशारा दिला आहे. या लेखी निवेदनावर वंचित बहुजन आघाडी बीड पूर्वचे जिल्हा उपाध्यक्ष धनराज सोनवणे, ज्येष्ठ नेते रज्जाक सय्यद, युवा नेते शरद धिवार, युवा नेते अमोल हजारे, शहर उपाध्यक्ष प्रवीण मस्के यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. माध्यमांशी बोलताना रज्जाक सय्यद यांनी बोलताना म्हटले की ग्रामीण भागातील व शहरातील बहुजन वर्गातील गोरगरीब नागरिक रेशनचे लाभधारक आहेत. त्यांची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. शासन हे बहुजन समाजाच्या जीवनाशी व भावनेशी खेळत आहे. शासनाने गोरगरीब जनतेचा खेळ मांडला आहे, परंतु आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाचा डाव हाणून पाडणार आहोत, असे माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले आहे.
आज वंचित बहुजन आघाडी केज तालुक्याच्या वतीने आणि बीड जिल्ह्याच्या वतीने जे काय आपण तहसीलदार साहेबांना नेमकं काय मागण्याचं निवेदन दिले?
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी केज या वतीने धनराज सोनवणे जिल्हा उपाध्यक्ष, आमचे ज्येष्ठ नेते रज्जाक भाई, आमचे युवा नेते शरद दिवार यांच्या मार्फत आज आम्ही या ठिकाणी जो गैरप्रकार चालू आहे, जीवनाशी खेळायला जो प्रकार या ठिकाणी चालू आहे, जे की जे अन्न स्व- स्वस्त धान्य दुकानातून जे अन्न पुरवलं जातं, जे धान्य पुरवलं जातं, त्याच्यामध्ये मसकिडे, आळे, उंदराच्या लेंड्या या ठिकाणी त्या धान्यामध्ये येतात. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तुम्ही या ठिकाणी स्वस्त धान्य देऊन वंचित घटकाला देतात आणि त्याच्यामध्ये हे घटक मिळाल्यामुळे एक विष कालवल्यासारखं एक जेवण तयार होतं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी लोकांच्या जीवाशी खेळलं जातं. या ठिकाणी थट्टा केलेली आहे. जर यामध्ये कुणाचा जर या ठिकाणी काही अप्रत परिणाम घडला त्याला पूर्ण जबाबदार हा केज केज मधील पुरवठा विभाग राहील, ही अशी मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
आज या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आज एक निवेदन दिलेलं आहे. निवेदन असं आहे की जे आज आपण आरोग्याशी आरोग्यासाठी जे पोषक असं आपण म्हणतो ते खाण्यासाठी निकृष्ट दर्जाचं आम्हाला आज धान्य मिळत आहे. हे धान्य कोणाला मिळते? जे वंचित आहेत, गरीब आहेत, मजुरी करणारे आहेत, गोरगरीब आहेत, ज्यांना खाण्यापिण्याचा सोर्स नाही, उपाशी मरतात, अशा लोकांना ज्या शासनानं शिधापत्रिकाची वाटप केलेली आहे त्या माध्यमातून आम्हाला ही या ठिकाणी एक धान्य दिलं जाते. परंतु हे धान्य कसलं आहे? हे किडलेलं आहे, कुजलेलं आहे. जर ते हातात जर घेतलं तर त्यातून एक पीठ निघते खाली. मग ते असं आम्ही खावा का? तुम्ही चांगलं खाता ना आम्हाला वाईट देता का? हे कुठला नियम आहे? वंचिताला एक साधं द्यायचं आणि तुम्ही चांगलं खायचं, हे हे बरोबर नाही. ह्या खाण्यामुळं आज बघा तुम्ही खेड्यागावामध्ये अशी परिस्थिती आहे की ते नेलेलं म्हणजे पशुखाद्य सुद्धा खात नाही त्याला, ते माणसाला खाण्याची वेळ आलेली आहे. हे शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा व केंद्र शासनाचा मी धिक्कार करतो. कारण एकीकडं नरेंद्र मोदी सांगतायत की मी पाच हजार ऐंशी हा लाख लोकांना मी आज धान्य पुरवतोय. हे असं धान्य पुरवता का तुम्ही? निकृष्ट धान्य पुरवता का तुम्ही? आज तुम्ही आमच्याशी खेळ खेळता का? हे आम्ही खपवून घेणार नाही. इथून पुढं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या आमच्याकडं आमच्याकडं पूर्ण महाराष्ट्राचे ज्या महाराष्ट्रामध्ये ते शिधापत्रिका शिधापत्रिका आहेत त्यांना जे धान्य मिळते हे निकृष्ट दर्जाचं आहे. हे जर तुम्ही नाही सुधारलं तर मला सांग, येत्या काही काळामध्ये महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडी व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण ताकदीशी आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच ठाम सांगतो आणखी.
आताच आपल्या सहकार्याने म्हणलं गेलंय की सदर धान्यामध्ये लेंडे आणि शेळे अशा म्हणजे काही आळ्या जाळ्या झालेल्या आहेत, हे खरंच आहे का?
हो, खरं आहे ते, वास्तव खरं आहे ते. तुम्ही आज बी बघा, कुठलंही धान्य घ्या ना, कुठल्या बी दुकानातलं धान्य घ्या, महाराष्ट्रातलं, मी केजचं म्हणत नाही, मग महाराष्ट्रातलं केजला तर आहेच निकृष्ट दर्जाचं, परंतु अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तेच परिस्थिती आहे. आळे आहेत, ते लेंडे आहेत, त्यात झुरळ आहेत. मग असं खावं का आम्ही? असं खाणं काय होईल आमचं? वंचित जे लोक आहेत जे, त्यांना काय होईल? मी कोण खातंय हे? गोरगरीबच खाणार नसले, श्रीमंत खात नाही याला, फक्त गोरगरीब खाते त्याला. ज्याला अन्न मिळत नाही ते म्हणून अन्न म्हणून त्याचा वापर केला जातो, परंतु निकृष्ट दर्जाचा आहे. त्यासाठी शासनानं योग्य ते पाऊल उचलावं, हे धान्य बंद करावं, चांगल्या दर्जाचं धान्य पुरवावं. तुम्ही दोन किलो द्या, पण चांगल्या पद्धतीचं आम्हाला धान्य द्या. तुम्ही चांगलं खातात आणि आम्हाला असं पुरवतात का? आम्ही माणसं नाहीत का? जनावर आहेत का आम्ही? जनावर देखील खात नाही त्या धान्याला. असं धान्य तुम्ही देतात, हे बंद केलं पाहिजे.
आताच आपले सहकारी ज्येष्ठ नेते रजाक सय्यद यांनी म्हटलं आहे की सदर शासनाकडून जो धान्याचा लाभ लाभधारकांना, रेशनधारकांना मिळतो ते धान्य माणसांना तर खाण्याच्या लायक नाहीच, पण पशुधनांना सुद्धा खाण्याचं लायक नाही. काय सांगाल त्याबद्दल आपण?
आज सव्वीस नोव्हेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधान दिवस म्हणून आज पूर्ण देश आपण साजरा करत आहोत. त्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून गोरगरीब वंचित बहुजन आघाडीचे जे पदाधिकारी असतील त्या माध्यमातून मी आज सगळ्याला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देश स्वतंत्र होऊन सध्या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार दिला, पण तो अधिकार तिथलं प्रशासन, आर एस एस व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कुठेतरी त्या माणसाचं शे छेड काढल्याचं आम्हाला दिसून येतंय. त्याचा धिक्कार करण्यासाठी पण विषय आज आम्ही केज तहसील या कार्यालयात घेऊन आलो होतो, तो विषय म्हणजे राशनधारक. केज तालुक्यामधील एकशे तेवीस गाव आहेत, त्या एकशे तेवीस गावामध्ये स्वतः आम्ही निदर्शनामध्ये काही नागरिक तिथं घेऊन आले आम्हाला गहू, तांदूळ, ज्वारी. आता सध्या आलेलं आहे गहू आणि तांदूळ. तुम्ही जर बघितलं तर ते राशन खरंच अक्षरशः जनावर सध्या खाणार नाहीत, इतकं निकृष्ट दर्जाचं ते राशन त्या दुकानामध्ये येतंय. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की हे शासन त्या माणसाशी कुठतरी जीवाशी धोका निर्माण करतंय. त्याच्यामुळं आम्ही त्या सर्वप्रथम त्या शासनाचा आम्ही धिक्कार करतो आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे हे जी काही चाललंय ह्या गोष्टी ह्याला रोखण्याचं काम आम्ही ह्या माध्यमातून करतो. हे जे निवेदन दिले त्या निवेदनाला जर जर ह्या शासनानं जर तात्काळ त्याच्यावर निर्णय नाही घेतला तर वंचित बहुजन आघाडी पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करीन व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या निदर्शनात आणून त्या शासनाला कुठेतरी जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या गोष्टी तुम्हाला सांगतो, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण या केज तालुक्यामध्ये चाललंय तरी काय? कारण इथले तहसीलदार साहेब झोपी काढतात का काय, पुरवठा अधिकारी झोपी काढतात का काय, असं ह्या माध्यमातून दिसून येतंय. त्याच्यामुळं मी जास्त काही बोलणार नाही. आमचे ज्येष्ठ नेते धनराजी सोनवणे, आमचे मार्गदर्शक रजाक भाई व आमचे सहकारी अमोलदादा हजारे यांनी आज निवेदन दिलं. ह्या जर गोष्टीतून या निवेदनातून जर त्यांना तात्काळ जर त्या निर्णय नाही घेतला तर वंचित बहुजन आघाडी तीव्र निषेध करून रोडला उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढी दक्षता मी घेतो.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.